शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर अखेर कर्ज माफ झालं. हिवाळी अधिवेशन घेता निर्णय जे काही सर्वात मोठा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे, कर्जमाफी जाहीर झालेली आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना या योजनेच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना पहिले कर्ज मिळालेलं होतं, त्याचप्रमाणे बरेच शेतकरी यामध्ये कर्ज फेड न करू शकल्यामुळे आता जे काही इथं सर्वात मोठा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे कर्जमाफीबद्दल. तर ज्या शेतकऱ्यांनी थकबाकी बाकी होती तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याचप्रमाणे नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जे की इथं लाभ आता पुन्हा डबल इथं मिळणार आहेत. प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणीस तर ज्या शेतकऱ्यांनी जे काही आर्थिक अर्थसहाय्य घेतलं होतं व परतफेड न केल्याबाबत ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्जफेड केलेलं आहे तर अशा शेतकऱ्यांना जे की आता कर्जमाफी ते मंजूर झालेली आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी मुदत व्याज केलेलं आहे त्याचप्रमाणे दोन हजार अठरा एकोणीस वीस एकवीस त्याचप्रमाणे जे की तुम्ही आता कर्ज काढलेले आहेत तर आता सरसकट या जिल्ह्यातील कर्जमाफ झालेले आहेत तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते सुद्धा पाहणार आहे. त्याचप्रमाणे आता पन्नास हजार रुपयाची जी काही रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल, ज्यांनी नियमित कर्जमाफी त्याचप्रमाणे जे काही नियमित कर्ज फेड इथं केलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं मिळणार आहेत. तर यांना लाभ मिळणार नाही. तर यामध्ये कोणते शेतकरी आहेत आता ते सुद्धा पाहता येणार आहेत. तर याचा तुम्ही जे काही स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला कर्जमाफ झालं की नाही ते कशाप्रकारे चेक करायचं आहे, जर तुम्हाला यादीमध्ये नाव आहे की नाही तुमचं ते कशाप्रकारे पाहायचं आहे तर तुम्ही ते यादीमध्ये नावसुद्धा इथून चे चेक करू शकता. तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर कर्जमाफी प्रोत्साहनपर जे काही आता इथं कर्ज मिळत होतं त्याचप्रमाणे इथं कर्जमाफी जे काही तीस सप्टेंबर रोजी थकबाकी असलेल्या जे काही ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी अधिक जाहीर झालेली नाही तर अशांना घाबरण्याचं काय कारण नाही. तर त्यांचे जे काही लेटेस्ट यादी आहे ते लवकरच आपल्या चॅनलला अपलोड करण्यात येणार आहे. तर इथं चेंज आउटवरती क्लिक करून तुम्ही त्याचे जे काही जी आरसुद्धा तुम्ही इथं बघू शकता. इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर त्याचप्रमाणे इथं ईमेल I डीसुद्धा आहे. तरीसुद्धा तुमच्या काही अडचणी असतील व तुमचे कर्जमाफी झाले की नाही व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता जिल्ह्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर अशाच अपडेटसाठी व नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.